मला येतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 डिसेंबर 2025. मोठ्या प्रमाणामध्ये थंडी वाढणार आहे. सध्या जर तापमान पाहिलं तर सध्या तापमान हे 5-6 अंशपर्यंत राज्यामध्ये गेलेलं आहे आणि तशा प्रकारे थंडीची लाट येणार आहे. आपण जे 2 महिन्यापूर्वी अंदाज तुम्हाला मी दिलेला होता, 1.5 ते 2 महिन्यापूर्वी जवळपास 40 ते 50 वर्षाचा रेकॉर्ड तुटेल एवढी तोडणार अशी एवढी थंडी येणार आहे आणि पुढे थंडी येणार आहे. थंडी 15 जानेवारीपर्यंत थंडी राहणार आहे, चांगली कडाक्याची थंडी राहणार आहे. पण त्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये कमी अधिक म्हणजे 2 ते 3 अंशांनी, 1-2 अंशांनी कमी जास्त प्रमाण त्याच्यामध्ये चढउतार होत राहणार आहेत. पण एकंदर जर पाहिलं तर ह्या पंधरवाड्यामध्ये म्हणजेच 30 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे. त्यामध्ये 1-2 दिवस कमी अधिक सुद्धा तापमान होईल, पण एकंदर परिस्थिती जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी येणार आहे. तर त्याच्यामध्ये उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर या भागामध्ये, लेह लडाख या भागामध्ये मायनस तापमान 20 अंशापर्यंत, काही भागामध्ये 20 अंशापर्यंत सुद्धा गेलेलं आहे. तसेच पंजाब, हरियाणा इकडे सुद्धा आता थंडी वाढणार आहे आणि तिथे सुद्धा वाढत आहे. तर त्याचाच परिणाम आता मध्य प्रदेशमध्ये पहा, मध्य प्रदेशमध्ये सर्वात कमी तापमान आहे. राजस्थानपेक्षाही मध्य प्रदेशमध्ये तापमान कमी आहे. मध्य प्रदेशमध्ये तापमान सध्याच्या स्थितीला, आजच्या स्थितीला मध्य प्रदेशमध्ये तापमान हे 5 अंशापर्यंत एवढं कमी आलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये 7-5 पर्यंत सुद्धा आलेलं आहे. तसेच त्याचबरोबर आता विदर्भामध्ये सुद्धा या पुढे आज उद्या 2-4 दिवसामध्ये विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये सुद्धा तापमान कमी येणार आहे. नागपूर विभागामध्ये त्यामध्ये 4 ते 5 अंशापर्यंत म्हणजे 5 अंशापर्यंत सुद्धा तापमान नागपूरमध्ये येणार आहे. तसेच अमरावती विभागामध्ये देखील तापमान कमी होणार आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये देखील तापमान कमी होणार आहे. आणि जे नाशिकपासून ते पुणे पर्यंत जे पर्वतीय भाग आहे त्यामध्ये सह्याद्री पर्वत म्हणतो आपण त्याला हे भाग, त्या भागामध्ये नाशिक म्हणजे नाशिक, निफाड, अहिल्यानगर, तसेच जेजुरी, पुणे, सासवड या भागामध्ये, आळंदी, देहू या भागामध्ये टेम्परेचर अधिक कमी होणार आहे. त्यामध्ये जवळपास टेम्परेचर या 2-4 दिवसामध्ये टेम्परेचर म्हणजे आज 16 तारीख आहे, 16 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत 5 अंश सेल्सिअसपर्यंत येणार आहे, 5. आणि त्याच्यापेक्षाही पुढे म्हणजे अजून 20 पासून पुढे तर अजून पुन्हा तापमान अजून कमी होणार आहे. 20 तारखेपासून पुढे ह्याच भागामध्ये जवळपास या डिसेंबरच्या शेवटीपर्यंत हे तापमान काही भागामध्ये 4 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा जाणार आहे. या शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्वतःची सुद्धा काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि गुरे वासरांची पण काळजी घ्या. 4 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान जाणार आहे पुणे विभागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये देखील तापमान अत्यंत कमी होणार आहे. मराठवाड्यामध्ये सध्याचं तापमान जर पाहिलं तर 6 अंश सेल्सिअसपर्यंत आहे काही भागामध्ये. आणि जे तापमान आहे ते शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये तापमान 1-2 अंशांनी कमी येते. त्यामुळे जास्तीत जास्त ह्याचा तापमानाचा परिणाम, थंडीचा परिणाम जास्त ग्रामीण भागामध्ये, आपल्या शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये जास्त बसत असतो. तर त्यात पुन्हा गोदावरी किनारपट्टा जो आहे त्यामध्ये पूर्ण ह्याच्या नाशिकपासून ते डायरेक्ट नांदेडपर्यंत जो असेल तर गोदावरी पट्टा, ह्या भाग पट्ट्यामध्ये मात्र अजून पुन्हा तापमान कमी असते आणि थंडी जास्त असते. त्याच्यामध्ये 1 ते 2 अंश थंडी जास्त असते. हा पूर्ण पाण्याचा भाग आहे. जिथे पाण्याचा भाग आहे तिथे मात्र 1 ते 2 अंश तापमान कमी येते. तिथे देखील शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि इतरांची पण काळजी घ्यायची आहे, गुरे वासरांची पण काळजी घ्यायची आहे, कारण तापमान बरंच कमी होणार आहे. तर हे जे भाग सांगितले ह्या भागामध्ये 4 अंशापर्यंत तापमान जाणार आहे. काही भागामध्ये एखाद्या वेळेस काही भागामध्ये जे आपण अंदाज दिलेला आहे 3 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान येणार, हायेस्ट रेकॉर्डमध्ये 3 अंश ते सुद्धा येणार आहे. 3 अंशापर्यंत 30 डिसेंबरपर्यंत येण्याची शक्यता आहे. तर <clears throat> तुम्ही सतर्क राहा, काळजी घ्या आणि इतरांची पण काळजी घ्या. हा झाला आपला अंदाज. तर आपला एक पुन्हा अंदाज येणार आहे, तो म्हणजे 25 डिसेंबरला मान्सूनचा अंदाज येणार आहे. तो आपण तुम्ही सर्वांनी पहा 25 डिसेंबरचा मान्सूनचा अंदाज. तोपर्यंत तुर्तास इथं मी थांबतो. जय, धन्यवाद मित्रांनो.